वर्षापासून आमची आम्ही अनुसूचित जाती अल्पसंख्याक तसेच आर्थिकदृष्ट्या चमकवत असणाऱ्या ताबा वैवट कबजेदार भवडदार ववडदार असणाऱ्यांना वर्षोनुवर्ष वन जाग्यावर राहत असणाऱ्या लोकांना पुनर्वसनच्या कायद्याअंतर्गत पक्के घरं मोफत द्यावी अशी शासनाची योजना आहे पण शासनाची योजना असताना आमच्याकडं कुठलं लग... गटरी काढले जात नाहीत आम्हाला शौचालय दिलं जात नाही किंवा आम्हाला कुठले रस्ते दिले जात नाहीत आणि फक्त घरं तर लांबच राहिलं हा त्या पत्राशेडमध्ये सुद्धा आम्हाला सुखाने राहू देत नाही अशी इथल्या महानगरपालिकेची आत्ताची दुर्दैवी अशी आहे आम्ही वेळोवेळी स्थानिक सर्वांना घेतून या ठिकाणी माता रमाय आंबेडकर नगर सर्व येथे अनेक वर्षापासून पण त्याच्या परिस्थिती अशी आहे ज्यातून त्यांनी माणूस आम्हाला अधिकारच नाही तरी सुद्धा आम्हाला त्या पाणी मागायला गेलं तरी पिलो जातलं रस्ते मारायला गेलं तरी किलो जातलं आता आम्ही म्हणतो आमचे रस्ते त्या रस्त्यावर आमच्या घर गेलेले आहेत पुराण झालेलं आहे त्या गेलेल्या रस्त्यामध्ये मोफत घर आम्हाला देणारं कबूत केले नव्हतं पण आता आपण ते घरं पण मागणी असं आहे माता आंबेडकर सगळं त्या ठिकाणी जे रहिवाशी राहतात तेथील ते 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 रहिवाशांना शासन निर्णयानुसार दैले दैलितच्या वस्ती निर्मूलन कायदा अंतर्गत पाणी नळ रस्ते ड्रेनिक आणि पक्के घर हे मोफत दिले पाहिजे एक प्रमुख मागणी आहे आणि दुसरी मागणी अशी आहे महानगरपालिका प्रवाह क्रमांक तीन क यामध्ये पतविक्रेता दुकानदार फेरीवाले नागरिक गृहनिर्माण संकुलन व्यावसायिकांच्या हरकती असताना त्या ठिकाणी त्या लोकांना उपजीविकेचं साधन म्हणून सन दोन हजार पाच मार्च दोन हजार चौदाला ला केंद्र शासनाने यांना ते रोजीरोटी करण्यासाठी फेरीवाल्या पथरीचा कायदा बनवलाय त्या कायद्याच्या अनुषंगाने आम्हाला महानगरपालिका करूनच खाऊ नाही प्रत्येक फेरीवाल्यावर कारवाई करणं त्याचं माल जप्त करणं आणि त्याच्या कुटुंबावर उपजवारीची वेळ आणणं आता सध्याची इथल्या महानगरपालिकेची अवस्था आहे तर तो अवस्था त्या कायद्यांमुळे हो ज्या कायद्यांमध्ये तरतूद आहे त्या कायद्याप्रमाणे आमचं फेरीवाल्यांचं पुनर्वसन करावं आम्हाला हो। पोटोपास हो। द्यावं आणि पोटोपास देऊन जर आम्हाला जर दुसरीकडे आम्ही गेलो त्यावेळी मग आमच्याकडे तुम्ही अत्यक्रम काढून घ्यावं हो। पण आमच्याकडे कायदा असताना सर्व असताना इथले महानगरपालिकेवाले जाणून बुजून आमच्या फेरीवाल्यांना कारवाई करतात करता आणि माल उतरून देतात देता। देता। ते तात्काळ थांबवाय म्हणून ही मागणी